मित्र हो नमस्कार. एक प्रसंग आठवता येतो का प्रयत्न करा. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर त्याच वेळेला अजितदादा पवार यांनीसुद्धा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. त्यांनी आपल्या चुलत्याच्या पक्षाचं अपहरण केलेलं होतं, चिन्हाचं अपहरण केलेलं होतं. एक राजकीय घडामोड महाराष्ट्राच्या जीवनामध्ये घडलेली होती आणि त्यानंतर हा शपथविधी झाला होता. शपथविधी झाल्यानंतर प्रेसशी बोलताना अजितदादांनी एक महत्त्वाचं वाक्य उच्चारलं होतं. आम्हाला महाराष्ट्र पुरोगामी करायचं आहे म्हणून मी सरकारमध्ये आलेलो आहे, असं ते वाक्य होतं. कदाचित दादा ते विसरले असतील, कारण राजकारणी लोकांना अशी वाक्ये लक्षात ठेवणं अडचणीचं ठरतं. तर ज्या अजितदादांनी महाराष्ट्र पुरोगामी करायचं आहे असं एक आश्वासन दिलं होतं, त्याच अजितदादांच्या लाडक्या मुलाने म्हणजे पार्थने महारवतनातील जागा त्यांच्या कंपनीसाठी विकत घेतली. या घटनेनंतर महाराष्ट्रामध्ये खूप चर्चा झाली, माध्यमांमध्ये चर्चा झाली, समाजात चर्चा झाली आणि शेवटी दादाने जाहीर केलं की हा करार, हा व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे. सुरुवातीला ते म्हणत होते असं काय घडलंच नाही, पण दुसऱ्या दिवशी म्हणाले व्यवहार रद्द झालेला आहे. व्यवहार रद्द झाला याचा अर्थच तो झाला होता, पण दादांनी ते कबूल केलं नव्हतं. शेवटी व्यवहार रद्द झाल्याची घोषणा केली. काही जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि व्यवहार रद्द झाल्याची घोषणा केल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी पुण्याजवळ अजून एका अशा जमिनीच्या प्रकरणामध्ये एफ आय आर दाखल झालेला आहे. योगायोग असेल, तांत्रिक कारण असेल, पण जे ह्या व्यवहारात मुख्य आहेत त्या पार्थ विरुद्ध कुठेही गुन्हा दाखल झालेला नाही आहे. तो का दाखल झाला नाही हे यथावकाश स्पष्ट होईल. त्याच्यामागे कायदा आहे, राजकीय दबाव आहे, अजून काही गोष्टी आहेत, डावपेच आहेत, हे हळूहळू लक्षात येईल. आता त्यांच्या वाक्याकडे मी घेऊन जातो तुम्हाला पुन्हा एकदा. महाराष्ट्र पुरोगामी बनवायचं आहे.
आता महाराष्ट्र पुरोगामी म्हणजे काय त्याची पण व्याख्या ठरलेली आहे. फुले शाहू आंबेडकरी परंपरा घेऊन जो प्रदेश चालतो तो पुरोगामी प्रदेश, तो फुलेवादी, शाहूवादी, आंबेडकरवादी प्रदेश. या प्रदेशात ही जी फुले शाहू आंबेडकरी परंपरा आहे ती अजितदादांनीच आणली असं समजायचं काही कारण नाही. त्यांच्या जन्मापूर्वीपासून ही परंपरा आहे, शंभर दीडशे वर्षापासून. तरीही महाराष्ट्राला पुरोगामी बनवायचे आहेत अजितदादा म्हणाले. आपण मान्य करू. त्यांना अधिक पुरोगामी बनवायचं असेल, त्यांना अधिक काहीतरी करायचं असेल, पण त्यांच्या लक्षात एक गोष्ट आली की नाही माहिती नाही की गेल्या सहा महिन्यात शाहू महाराजांचं नाव राजकारणात अपवादानेच घेतलं जातं. मग महाराष्ट्र पुरोगामी कसा बनणार हा प्रश्न आज ना उद्या दादांना पण पडेल. आता ह्या जमिनीचा जो व्यवहार झाला ती महारवतनं आहेत. ब्रिटिश काळामध्ये आणि त्यापूर्वीही राजे राजवाड्यांच्या काळामध्ये महार समाजाकडून काही सेवा घेण्यासाठी त्या मोबदल्यामध्ये त्यांना जमीन दिली जायची. त्या जमिनीवर त्यांनी शेती करावं असं अपेक्षित होतं. हा सेवा देणारा समाज जो आहे तो ब्रिटिश काळामध्ये गावाची राखण करायचा, गावातले संदेश दुसऱ्या गावाला घेऊन जायचा, असे अनेक कामं ब्रिटिश काळात तो करत होता आणि त्याचा मोबदला म्हणून ह्या जमिनी होत्या. ब्रिटिश निघून गेले, देश स्वतंत्र झाला, महाराष्ट्राची पण स्थापना झाली आणि जो पूर्वाश्रमीचा महार ज्या सेवा देत होत्या त्या सेवा पण बंद झाल्या. म्हणून सरकारने त्या जमिनी आपल्या ताब्यात घेतल्या आणि नव्या अटी शर्तीवर पुन्हा त्या पूर्वाश्रमीच्या महारांना दिल्या. ह्याच्यात एक अट महत्त्वाची अशी आहे की ह्या जमिनी महारवतनं कुणाला विकत घेता येत नाहीत. जशा आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींना घेता येत नाहीत, तसं पूर्वाश्रमीच्या महारांच्या महारवतनं ही कुणाला विकत घेता येत नाहीत. हे अजितदादांना पण माहीत आहे. आमदारकीची निवडणूक लढून हरलेल्या पार्थ पवारांना पण माहिती आहे. तरी पुण्याच्या अतिशय मोक्याच्या ठिकाणी जिथे जमिनीच्या किमती गगनाला भिडलेल्या आहेत, ज्याला मुंबईमधलं मलबार हिल मानलं जातं, त्या कोरेगाव पार्कमध्ये असलेल्या ह्या जमिनी ज्या सरकारने बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाला पन्नास वर्षाच्या कराराने दिलेल्या होत्या, त्यांना प्रोजेक्ट चालू करायचा होता. तो प्रोजेक्ट चालू झाला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारने ताब्यात घेतलेल्या जमिनी पुन्हा त्या मालकांना द्याव्या लागतात, त्या दिल्या गेल्या नाही आहेत.
हा नियम आहे. पूर्वी महाराष्ट्र सरकारने शेती महामंडळ स्थापन केलं होतं, त्याच्यात अनेक शेतकऱ्यांच्या शेती अक्वायर केल्या, पण शेती महामंडळ फेल गेलं आणि शेतकऱ्याने आंदोलन करून करून आपल्या जमिनी पुन्हा परत मिळवल्या होत्या. कोरेगावमध्ये असा प्रयत्न सुरू झाला असेल मला माहिती नाही, पण मुद्दा एवढा की त्या जमिनी कुणालाही विकत घेता येत नाहीत. मग ह्या विकत घेतल्या कशा गेल्या, त्याचा करार कसा झाला? थोडथोडके नव्हे तर चाळीस एकर जमिनीचा डाग आहे तो तुकड्या तुकड्यांचा, त्या कशा काय जमिनी विकत घेतल्या आणि या व्यवहारामध्ये शासकीय यंत्रणा कशा काम करत होत्या? त्या राजकीय दबावाली दबावाखाली होत्या, त्या आर्थिक दबावाखाली होत्या किंवा अजून कोणत्या दबावाखाली होत्या, हे हळूहळू स्पष्ट होणार आहे. कारण जोपर्यंत शासकीय यंत्रणा बेमान होत नाहीत, फितूर होत नाहीत, भ्रष्ट होत नाहीत, तोपर्यंत असे व्यवहार होण्याची शक्यता शून्य आहे. इथे राजकारणाचा प्रभाव या यंत्रणावर पडला असणार हे वेगळं सांगण्याची गरज नाही. अजितदादा जरी म्हणत असले मी कुणालाही फोन केला नव्हता, पण अजितदादांनीच फोन करायचं कारण काय? त्यांच्या नावाने कुणी करू शकतं, मुलगा करू शकतो, पत्नी करू शकते, कंपनीचे भागीदार करू शकतात, कार्यकर्ते करू शकतात. आणि अजितदादांचा फोन आलेला आहे, त्यांच्या मुलाचं काम आहे, हे ऐकून त्या शासकीय यंत्रणावर काय परिणाम होत असेल याचा पण विचार करायला पाहिजे ना. तुम्ही फोन करायचा नाही करायचा संबंधच काय? उपमुख्यमंत्र्याचं काम कोण अडवणार आहेत आणि यापूर्वी कोणी अडवलेलं आहे का? त्यामुळं दादा कितीही सांगत असले ह्या जमिनीचा व्यवहार रद्द झाला असला तरी तो का झाला ह्याचं खोदकाम व्हायला पाहिजे. जर दादांना महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकरी विचाराबद्दल इतकी चाड असेल तर त्यांनी यापूर्वी कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या जन्मशताब्दीनिमित्त सरकारने एक योजना जाहीर केलेली होती आणि त्या योजनेचं नाव होतं कर्मवीर दादासाहेब गाय गायकवाड शेतकरी सन्मान योजना. म्हणजे ज्यांच्याकडे महारवतनं पण नाही आहेत, जे अल्पभूधारक पण नाही नाही आहेत, जे भूमिहीन आहेत, अशा दलितांना सरकारने जमिनी द्यायच्या होत्या. त्या गावातल्या काढून द्यायच्या होत्या, त्या विकत घेऊन द्यायच्या होत्या. या घटनेला पंधरा वीस वर्ष होऊन गेलेले आहेत, पण पंधरा वीस एकर जमीनसुद्धा सरकारने काढून पुरोगामी महाराष्ट्रातल्या या दलितांना दिलेली नाही आहे. तो विषय का हाताळला नाही?
तुम्ही प्रत्येक वेळेला उपमुख्यमंत्री होता ना, प्रत्येक वेळेला तुमच्याकडे महत्त्वाचं अर्थ खातं येतं ना, का नाही जमिनी दिल्या त्यांना? जे भूमिहीन आहेत त्यांना वीस एकर जमीन निघू शकत नाही सरकारच्या प्रयत्नातून. त्यामुळे हे जे सांगतायत, पुरोगामी असल्याचा दावा करतायत, हे एक ढोंग आहे. हे काय पुरोगामी वगैरे नाही आहेत, हे प्रोफेशनल पॉलिटिशियन आहेत आणि राजकारणात जे जे करायला पाहिजे ते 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 करत असतात. मग ते पक्ष फोडण्याचं असेल किंवा रात्रीत हिंदुत्ववादी झालेल्या आपल्या पक्षातील नेत्याला पाठीशी घालण्याचं असेल, ह्या सगळ्या राजकीय सोयी आहेत. ज्या वेगानं हा जमिनीचा व्यवहार झाला तो वेग पण पाहायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये असं कोणतेही शासकीय कार्यालय आहे की जे नागरिकांना फेऱ्या मारायला न लावता आल्या आल्या त्यांचं काम करतं? कोणतं कार्यालय आहे? दादांचं अर्थ खातं तर आहे का, ज्या खात्याचे ते प्रमुख आहेत? या देशामध्ये असं कोणतंही शासकीय खातं नाही की ज्या खात्यामध्ये नागरिक गेल्या गेल्या त्याचं काम सन्मानाने होतं. मग यांचं काम कसं झालं? हे एक उघड सत्य आहे. राजकीय दबाव आहे, सत्तेचा दबाव आहे, सत्तेचा माज पण आहे आणि तो असेल तर आपण कुठे काही करू शकतो अशी भावना अनेक नेत्यांच्या नातेवाईकाच्या मनात तयार झालेली आहेत. हे अजितदादांचंच प्रकरण आहे का? गेल्या सहा महिन्यात किती पुढाऱ्यांचे आणि त्यांच्या मुलांची प्रकरणं बाहेर आलेली आहेत आणि ह्यांचे मोदी घोषणा करतात, ना खाऊंगा ना खाने दूंगा. मग हे काय चाललेलं आहे? हे तेव्हाच घडत राहतं जेव्हा राजकारणावरचा समाजाचा अंकुश कमी कमी व्हायला लागतो. नागरिकांची पण चूक आहे. कळत नाही नागरिकांना कोणाला निवडून देतो आणि कुठे नेऊन बसवतो ते कळत नाही. म्हणून हे लोकसेवक लोकांचे मालक होतात आणि हम करो सो कायद्याप्रमाणे कसं पण लागतात. खरं म्हणजे ह्या गरीब म्हारामागांच्या जमिनी ते भूखंड घशात घालणं हे खूप मोठं पाप आहे आणि अनैतिक कृत्य आहे. कितीही प्रायश्चित्त घेतलं तर ह्या शिक्षेतलं गांभीर्य, ह्या कृत्यातलं गांभीर्य काही कमी होणार नाही. तुम्हाला वाटलंच कसं गरिबाच्या जमिनी हडप करू? ते महार वतन आहे हे माहिती असून सुद्धा तुम्ही ते करायला गेला.
कशाला सांगतात दादा पुरोगामी आणि फुले शाहू आंबेडकरांची परंपरा? कदाचित या परंपरेच्या नावाखालीच त्यांना अशा गोष्टी करायच्या असतील का, असे पण प्रश्न तयार होतात. दादाने त्याची उत्तरे द्यायला पाहिजेत. मी खूप स्पष्ट आहे, मी नियमाप्रमाणे जातो, मग तुमच्यावरच आरोप का होतात? सिंचन घोटाळा तुमच्याच नावाने का चालवला जातो? जरांडेश्वर कारखान्याचं प्रकरण तुमच्याच नावाने का येतं? हे महारवतनाच्या जमिनीमध्ये तुमच्याकडेच सुई म्हणता येत नाही, फॅक्ट तुमच्याच बाजूने का वळते? त्यामुळं परंपरा सांगणारे दादा वेगळे असतील आणि राजकारणी दादा वेगळे असतील. माहिती नाही कोणता रोल किती महत्त्वाचा होतो आहे. अशा गोष्टीमुळं केवळ महारवतनातली जमीनच गेली असं नाही, तर महाराष्ट्र सरकारच्या विश्वासार्हतेचं सुद्धा तीन तेरा वाजलेले आहेत. काही कारणं सांगता का? दोघंच आले होते रजिस्टर कार्यालयात म्हणून त्यांच्याविरुद्ध गुन्हा. अरे कायदा काय सांगतो? गुन्ह्याला पाठिंबा देणारा सुद्धा गुन्हेगार असतो ना. तो गुन्ह्याच्या ठिकाणी जाऊ द्या अथवा न जाऊ दे, त्याला कुठून पण शोधून आणता तुम्ही, कारण त्याने प्रत्यक्ष गुन्हे घडण्याच्या ठिकाणी हजेरी लावली नसली, प्रत्यक्ष गुन्ह्यात त्याचा सहभाग नसला तरी तो गुन्ह्याचा पाठिंबादार आहे, म्हणून त्यालासुद्धा कायद्याने गुन्हेगार ठरवता येतं. हा न्याय पार्थ पवारांना का नाही? वडील सरकारमध्ये आहेत म्हणून. हे जे सगळे मला प्रश्न पडलेले आहेत, मी विचारतो आहे, ते सगळेच्या सगळे प्रश्न लोकांच्या ओटावरचे आहेत. मी ते फक्त चालवतोय, मी त्या प्रश्नांना फक्त आवाज देतोय, मी त्यांचं प्रतिनिधित्व करतोय. हे प्रश्न घेऊन उद्याच्या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये अजितदादा कोणता आरसा घेऊन जाणार आहेत? त्यांच्या हातात जत्रेतला आरसा असेल की घरातल्या भिंतीवर खुपसलेला आरशाचा तुकडा असेल ज्याच्यामध्ये माणसाचा चेहरा नीट दिसतो? हे कोणते आरसे घेऊन जाणार आहेत? महाराष्ट्राची जी एक सामाजिक प्रतिष्ठा होती, जी एक वैचारिक प्रतिष्ठा होती, जी एक नैतिक प्रतिष्ठा होती, ते इथले राजकारणी धुळीस मिसळतायत आणि तेच टी व्हीवर येऊन गप्पा मारतायत की आम्ही वाईट गोष्टींना पाठिंबा देत नाही.
parth pawar प्रकरणाचं पुढे काय होणार? खरं म्हणजे याचंही उत्तर लोकांना माहिती आहे आणि सरकारला सुद्धा माहिती आहे. ह्याचं फार मोठं काही होईल असं मला तरी वाटत नाही, कारण अशा प्रकरणाचं यापूर्वी काही झालेलं नाही. प्रकरण डायव्हर्ट करण्यासाठी एक समिती नेमली जाते, ती काम करत राहते, तिला मुदतवाढ मिळत जाते, तोपर्यंत हे प्रकरण लोकांच्या लक्षातून जातं आणि समिती डोंगर पोखरून बहुतेक वेळेला उंदीर बाहेर काढते. एखादी गोष्ट अंगावर आली की नेम कमिटी, आणि याच्यामध्ये फडणवीस एकदम मास्टर आहेत. एका क्षणात कमिटी जाहीर केली. कुठे बलात्कार झाला कमिटी जाहीर केली, कुठे अजून काय झालं कमिटी जाहीर केली, त्रिभाषा सूत्र असावं की नको कमिटी जाहीर केली. महाराष्ट्रात कोणतं राजकारण चालू आहे? सामान्य माणसासाठीचं राजकारण काय मोठ्यांना वाचवण्यासाठी कमिट्यांचं राजकारण? हे सगळे प्रश्न जे आहेत हे लोकांच्या ओटावरचे, पण लोक बोलत नाही आहेत, कारण बोलण्यासारखी परिस्थिती पण राहिलेली नाही आहे. राजकारण, राजकीय सत्ता इतकी मुजोर बनलेली आहे की ती कुणाचंच ऐकायला तयार नाही. म्हणून मित्र हो, या प्रकरणामध्ये पार्थ आहे की अजून कुणी आहे हा फार महत्त्वाचा प्रश्न नाही. अजून कुठेतरी वेगळ्या नावाचे नेत्यांची मुलं असं काहीतरी गैर करत असतील आणि त्यांच्या नादाला कोणी लागत नाही. हे कडे घालून फिरणारे, हे कंडे घालून फिरणारे, हे कपाळ रंगून फिरणारे, ह्यांचा सामाजिक चेहरा कोणता, राजकीय चेहरा कोणता आणि भ्रष्ट चेहरा कोणता हे कुणालाच ओळखता येणार नाही. अशा परिस्थितीतून आपण जात आहोत. त्यामुळं माझ्या मुलाला माझा पाठिंबा नाही हे उत्तर अतिशय चुकीचं आहे. पार्थच्या जागी सामान्य माणूस असता तर एका रात्रीत व्यवहार झाला असता का? त्याला सोडलं असतं का रस्त्यावर? त्याला अटकेपासून मुक्त केलं असतं का? नसतं केलं. नुसतं संशयावरून अटक करायचे अधिकार पोलिसांना आहेत आणि इथे तर घटना घडली, खरेदी झाली, स्टॅम्प ड्युटीमध्ये पण गोंधळ झाला आणि ती बाहेर पडण्यापूर्वी दुसरं प्रकरण उजेडात आलेलं आहे. जर खरंच अजितदादांना प्रायश्चित घ्यायचं असेल, त्यांच्यामध्ये अपराधी पण जागं झाला असेल तर त्यांनी आपला राजीनामा कोण मागते ह्याची वाट पाहू नये. दूध का दूध पाणी का पाणी करायचं असेल तर आपण ह्या सगळ्या सत्ता आणि ऐश्वर्यातून मोकळं व्हावं, कायद्याला सामोरे जावं आणि तावून सुलाखून पुन्हा एकदा सन्मानाने जिथे होता तिथे परत यावं. पण असे करण्याचे दिवस आता लाल बहादूर शास्त्रींच्या बरोबर संपले, गांधींच्या बरोबर संपले आणि कायदे मंत्रिपदाचा राजीनामा देणाऱ्या बाबासाहेबांच्या बरोबरच संपले. हे दिवस वेगळे आहेत, इथलं राजकारण वेगळं आहे. ते जर नीट झालं नाही तर या राजकारणाची व्हिक्टीम सर्वसामान्य जनताच बनणार असते, हे आपण कधी विसरता कामा नये. म्हणून आपल्याला जिथे जिथे संधी मिळेल त्या संधीचा फायदा घेऊन ह्या मोकाट सुटलेल्या राजकारणाला वठणीवर आणण्याचं काम, त्याला व्यसन घालण्याचं काम आपण करायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.